घेतले, पण एक आपला युनिक युनिक चांगला रिझल्ट आलेला आहे, जबरदस्त एकदम, की त्यांच्या पिशवीवर गाठी होत्या, त्याच्यासाठी आपण प्रोडक्ट दिले होते. त्यांनाच विचारू आपण की तुम्हाला कसा काय रिझल्ट आलाय म्हणून. नमस्ते मॅडम, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव ज्योती अनिल पंडित, राहणार नेप्ती, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, तुम्हाला काय प्रॉब्लेम होते?
मला म्हणजे हार्मोन्स इम्बॅलन्सचा त्रास होता, म्हणजे पाण्याच्या गाठी होता. मला डॉक्टरनी सांगितलेल्या, त्या म्हणल्या का तुमचं, माझं पहिले पण 2022ला ऑपरेशन झालेलं होतं, तरी पण त्यानंतर पण मला 2 वर्षानंतर परत हा त्रास व्हायला लागला. मग मॅडम म्हणल्या का या गाठी जर परत अजून जास्त वाढल्या तर परत ऑपरेशन करून काढावं लागते. तर मग मी ते घरी आल्यावर हे सनेज प्रोडक्टचं ऐकलं होतं, त्याच्यामुळे मग मी ते थोडी माहिती घेतली आणि ते औषधं मी ते घेतले 3 महिने आयुर्वेदिकचे. तर मला मग त्याने माझा रिपोर्ट एकदम क्लिअर आला.
मग आता तुम्हाला कसं वाटतंय प्रोडक्ट घेऊन?
चांगलं वाटतंय एकदम. म्हणजे माझा मी जेव्हा सोनोग्राफीला गेले तेव्हा मला नाही का म्हणजे सोनोग्राफीच्या वेळेस मला वाटत होतं का मी औषध घेऊन पण मला काही उपयोग होतो का नाही, एवढे पैसे आपण घातले. पण मग काही नाही, सोनोग्राफी केल्यानंतर मला असं पैशाचा काही शिनभागच आला नाही मला, एकदम माझं सगळं नॉर्मल रिपोर्ट आले.
सगळे नॉर्मल नॉर्मल रिपोर्ट आले.
उलट मला डॉक्टर म्हटले का तुमचे पोटाचे काही हे सगळे म्हणजे स्वच्छ झाले म्हणे पार्ट.
अच्छा, आपण त्यांना Acaisona, Naripriya आणि नीम टॅबलेट, परत सीबकथॉर्न टॅबलेट आणि मोरिंगा टॅबलेट, परत नारी सत्व टॅबलेट आणि हे पुनर्नवा गुळ, हे असे प्रोडक्ट आपण दिले होते त्यांना. तर खूप जबरदस्त चांगला रिझल्ट आलेला आहे.
नशा.
आणि तुम्ही हे प्रोडक्ट घेऊन कसं म्हणजे तुम्हाला असं तुम्ही आता हे सनेजचे प्रोडक्ट तुम्हाला छान वाटले, तुम्हाला चांगला रिझल्ट आला, तर तुम्हाला काय वाटतं बुवा, लोकांनी घ्यायला पाहिजे का?
जरूर घ्यायला पाहिजे लोकांनी हे प्रोडक्ट एकदम, कारण आयुर्वेदिक याच्यातून.